ऐतिहासिक पन्हाळगडावर आज तीनशे पंच्याण्णवी शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. भारत सरकारच्या क्रीडा मंत्रालयाने जय शिवाजी जय भारत पदयात्रा पन्हाळगडावर आयोजित केली होती. या पदयात्रेच्या अनुषंगाने शिवकालीन ऐतिहासिक घटनांना उजाळा देण्यात आला. शिवराय, मासाहेब जिजाऊ आणि मावळ्यांच्या वेशभूषेत शिवप्रेमी सहभागी झाले होते. पारंपरिक युद्धकलेचे सादरीकरण, लेझिम, लाठीकाठी, नृत्य, नाटिका सादर करण्यात आल्या. यावेळी आमदार डॉक्टर विनय कोरे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा वसा आणि वारसा पुढे नेण्याचा संकल्प करण्याचे आवाहन केले. तर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी महाराजांचा सहवास लाभलेल्या ऐतिहासिक पन्हाळगडाचा लवकरच जागतिक वारसा स्थळामध्ये समावेश होणार असल्याचे सांगितले. यावेळी खासदार धैर्यशील माने, आमदार शिवाजी पाटील, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन, अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे, सारथीच्या सहव्यवस्थापक संचालिका किरण कुलकर्णी, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, प्रांताधिकारी समीर शिंगटे यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी, कर्मचारी आणि शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बीपीएनसाठी कोल्हापूरहून विजय यशपुत्त.